श्री आर्ट कलावर्ग व कलानिर्मिती घनश्याम नगर साईनगर रोड सातुर्णा अमरावती येथील अठ्ठावीस विद्यार्थी व प्राध्यापक सारंग नागठाणे यांनी अकोला येथील बाळासाहेब ढोणे चित्रकला महाविद्यालय राज्यस्तरीय चित्रकला स्पर्धा व प्रदर्शन दोन हजार तेवीसमध्ये त्यांची ऐंशी चित्रे पाठवली होती. तिथे Maharashtra राज्यामधून मुंबई, औरंगाबाद, नागपूर, अकोट, वाशिम या गावातील सहाशे चित्र आली होती. त्यामध्ये श्री आर्ट कला वर्ग व कला निर्मितीचे संचालक प्राध्यापक सारंग शरद नागठाणे यांना मुद्रा चित्रामध्ये प्रथम क्रमांक तीन हजार रुपये रोख पारितोषिक मिळाले. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक मधुकरराव मानकर, प्रसिद्ध चित्रकार व निवृत्त कला शिक्षक श्रीकांत चौथे, प्रल्हाद पाटील, शंकररावजी गोर्रे, सचिव श्रीकृष्ण अढाऊ, सुशील कुमारजी नागपुरे, रमेशराव नागपुरे, महाविद्यालयाचे प्राचार्य श्री गजानन बोबडे तसेच या स्पर्धेचे परीक्षक प्रदीप पाटणकर, आनंद वाघमारे प्रसिद्ध चित्रकार, प्राध्यापिका सौ सुवर्णा नागपुरे, विशाल वैष्णव, प्राध्यापक सौ मृण्मयी बोबडे, कुमुद शेगुकार व जवाहर भड यांच्या उपस्थितीत सारंग नागठाणे यांना पुरस्कार मिळाला. श्री आर्ट कला वर्ग व कला निर्मिती यांच्या विद्यार्थी व प्राध्यापकांचे काम बघून सर्व स्तरावरील शिक्षकांनी त्यांची स्तुती केली. सोबतच कला वर्गातील स्वीटी इंगळे उत्तेजनार्थ पारितोषिक मिळाले. ज्ञानेश्वरी चोपडे हिला सुद्धा उत्तेजनार्थ पारितोषिक मिळाले. श्री आर्ट कला वर्ग व कला निर्मितीला आतापर्यंत भरपूर पारितोषिक मिळाली आहेत. आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय व राज्यस्तरीय पुरस्कार महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट कला वर्ग ठरलेला आहे. कलावर्गातील विद्यार्थी मुक्ता वाघ, अलका सिंघई, उत्कर्ष वानखडे, जय ठाकरे, रिया धामके, मोहिनी गणोरकर, सोनाक्षी मिश्रा, प्रियंका बजाज, जोशना हंसुरिया, माधुरी सुधा, उत्कर्षा वैले, ओजस्वी खंडार, भक्ती अटाले, शर्वरी गुडधे, सपना निळकंठ, कादंबरी टेटू, अनुष्का जगताप, सुषमा कोठेकर, मोनिका बडखे, उत्कर्षा धांडे, सक्षम टेकरवाडे, प्रथम दाहेकर, ज्ञानव कानबाले, स्वर्गीय माणिकलालजी गांधी जागृत विद्यालय वरुड, जिल्हा अमरावती या शाळेचे सुजल संजय कळमकर, आयुष अटणकर, एकलव्य चौधरी या विद्यार्थ्यांना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय राज्यस्तरीय पुरस्कार व पारितोषिक मिळालेले आहे.
बाबासाहेब ढोणे चित्रकला महाविद्यालय अकोला. आज दानशूर बाबासाहेब ढोणे यांच्या एकोणतीसाव्या स्मृतिप्रित्यर्थ राज्य कला प्रदर्शनाचे आयोजन अकोला येथे करण्यात आले आहे. तसेच राज्य कला प्रदर्शनामध्ये भजन स्पर्धाही आयोजन करण्यात आलेलं आहे. या भजन स्पर्धेत स्प स्पर्धा ही ठाणे येथे राम गडकरी रंगायत येथे या भजन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तो कार्यक्रम सोळा जुलै दोन हजार तेवीसला आहे. यासाठी सर्व रसिकांनी तेथे उपस्थित राहावं. अकोला येथे राज्य कला प्रदर्शनाचे आयोजन. या कला प्र प्रदर्शनामध्ये महाराष्ट्रातील प्रसिद्ध कलावर्ग अमरावती येथील श्री आर्ट कलावर्ग यांच्या यांच्या कलाकृती खूप सुंदर अशा तेथील विद्यार्थ्यांनी सादर केलेले आहे. तसेच संचालक सागर नागठाणे सर यांनाही येथे प्रथम पुरस्कारात सन्मानित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर श्रीकृष्णजी ढोणे यांनी या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिलेल्या आहे. या राज्यकला प्रदर्शनाला अकोलेकरांनी खूप सुंदर असा प्रतिसाद दिलेला आहे व त्यांनाही मी इथे निमंत्रित करतोय आणि हे प्रदर्शन त्यांनी बघावं आणि याचा आस्वाद घ्यावा.
Vidarbha news bureau, Amravati.